घरची परिस्थिती अत्यंत प्रतिकूल असताना अशा परिस्थितीत काका काकू आई वडिलांनी स्वतःच्या पोटाला चिमटा देऊन अंजुचे शिक्षण पूर्ण केले. काका व वडील वडिलांच्या अंजुच्या शिक्षणासाठी असलेल्या अट्टहास अंजुने सार्थ ठरवले. दोन हजार तेवीस मध्ये घेण्यात आलेला स्पर्धा परीक्षेत यश मिळवत अधिपरिचारिका पदी निवड होऊन जळगाव येथील शासकीय मेडिकल महाविद्यालय व हॉस्पिटल येथे नियुक्तीपत्र मिळाले आहे.
घरची परिस्थिती बेताची, गरिबीत पाचवीला अंजुने पडले ते काम करून घरचा उदरनिर्वाह चालवायचा, काम मिळेल ते खायला. अशा परिस्थितीत काका आणि वडिलांनी शिक्षणासाठी केलेला अट्टहास, अशा परिस्थितीत अंजुने मिळवलेल्या यशाबद्दल आजी आजोबा, मामा मामी, काका काकू यांच्यासह समाजबांधव व मित्रपरिवाराच्या वतीने आनंद साजरा करत अंजूचा सत्कार करण्यात आला. यावेळी आजी आजोबा, त्याचबरोबर आजोबा लक्ष्मण जाधव, ममताबाई जाधव, मामा भाजप युवा मोर्चा शहराध्यक्ष वाल्मिक जाधव, संतोष जाधव, आई वडील संजय गायकवाड, संगीता गायकवाड, काका काकू ज्ञानेश्वर गायकवाड, राधाबाई गायकवाड, रामेश्वर गायकवाड, उषाबाई गायकवाड, विशाल गायकवाड, प्रेम जाधव, यश गायकवाड, संगीताबाई पगडे, अनिता वडोद, निर्मला भुमरे, आशाबाई संपाकळ यांच्यासह मोठ्या संख्येने समाजबांधव, परिसरातील व्यक्ती उपस्थित होते. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.